नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आमचा निवडून आला पाहिजे एवढंच आमची भावना आहे. आमचे मंगेश भाऊ
8 वर्ष काम केलेलं आहे त्यांनी.
ते झटत आहेत.
ज्यांनी ज्यांनी बाईक इथे लावल्या, बाईक काढायच्या.
खरे खरे कार्यकर्ते आहेत.
100% येणार मंगेश पांगारे, 100% येणार.
शिवसेना भाजप आरपीआय महायुतीचे मागाठणे प्रभाग क्रमांक 4 मधील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार मंगेशभाऊ पांगारे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत प्रभाग 4 मध्ये भव्य निवडणूक प्रचार रॅली काढली आहे. दहिसर येथील घरटनपाडा तांबे स्कूल येथून सुरू करण्यात आलेल्या या भव्य प्रचार रॅली मागाठणे विभागाचे शिवसेना आमदार प्रकाशदादा सुर्वे, शिवसेनेच्या महिला विभाग प्रमुख मीनाताई पानमंद, विभाग प्रमुख मनोहर देसाई, आरपीआयचे अशोक कांबळे यांच्यासह शिवसेना भाजप युतीचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हजारोंच्या संख्येने लाडक्या बहिणी, शिवसैनिक आणि स्थानिक जनता सहभागी झाली होती. शिवसेनेचे उमेदवार मंगेशभाऊ पांगारे यांच्या प्रभाग क्रमांक 4 मधील विविध भागातून काढण्यात आलेल्या या भव्य प्रचार रॅलीनं विरोधी उमेदवारांचे धाबे दणाणले आहेत.
आपले सगळ्यांचे लाडके उमेदवार, महायुतीचे उमेदवार माननीय मंगेश भाऊ पांगारे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. लक्षात ठेवा, यांची निशाणी आहे धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. धनुष्यबाणाच्या समोर निळे बटन दाबून येत्या 15 तारखेला सकाळी 7 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत आपला मतदानाचा हक्क बजवायचा आणि मंगेश भाऊ पांगारे यांना पहिल्या क्रमांकाचं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. लक्षात ठेवा, यांची निशाणी आहे धनुष्यबाण, धनुष्यबाण.
युतीचे उमेदवार मंगेशभाऊ पांगारे यांची युती प्रचार रॅली निघाली आहे. या प्रचार रॅली प्रकाशदादा स्वतः उपस्थित आहे. आमदार प्रकाशदादा, त्यांच्याशी थेट बोलूया आपण कशा प्रकारचा प्रचार सुरू आहे. दादा, काय सांगा, कशा प्रकारे प्रचार रॅली निघाली आहे, कशा प्रकारचा आपल्या उमेदवाराचा प्रचार होत आहे?
तुम्ही बघितला असता, आता जनसमुदाय बघितला, तुमच्या लक्षात आलं असेल, समोरच्याचं डिपॉझिट जप्त करण्याची ताकद आमच्या महायुतीमध्ये आहे, याच्यावरून लक्षात आपल्याला आला असेल.
डिपॉझिट जप्त होणार आहे, पण मुंबईचा महापौर कोण होणार आहे?
मुंबईचा महापौर हा मराठीच होणार आणि महायुतीचाच होणार.
उमेदवार मंगेश भाऊ आहे आपल्यासमोर. भाऊ, काय सांगा, हा सैलाब निघालेला आहे.
नक्कीच आमचा आमदार प्रकाश सुर्वे यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आपण पाहत असाल की प्रचार रॅलीला प्रचंड उत्साह लोकांचा दिसतोय आणि दुपारपासून लोकांची गर्दी या ठिकाणी झाली आणि तुम्हाला 15 तारखेला त्याचा रिझल्ट नक्कीच दिसेल.
15 तारखेला याचा रिझल्ट नक्कीच दिसेल आणि मुंबई महापालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकेल. कॅमेरामॅन इक्बाल सह सुरेश पाटील, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.